त्यावेळेस अनेक त्यावरती प्रतिक्रिया येतात, त्याला पाठिंबा दर्शवला जातो. अमिताभ यांचा चाहता वर्ग जगभरात आहे आणि त्यामुळे अर्थात त्यांच्या या ट्विटनंतर बॉलिवूडमधनं देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया असतील.
अगदी अमिताभ बच्चन यांचा फॅन कोण नाही आहे हा प्रश्न आहे. अगदी मोठमोठाले राजकारणी असतील, खेळाडू असतील, सर्वसामान्य प्रेक्षक तर आहेतच, पण सगळेच जगभर अमिताभ बच्चन यांच्या अभिनयाचे चाहते आहेत. आणि त्याच्यामुळेच आपण बघतो की नितीन गडकरीसारखे नेते असतील, अनिल देशमुख असतील, राजेश टोपे, देवेंद्र फडणवीस या राजकारण्यांनी देखील तातडीने ट्विट केलं आणि अमिताभ बच्चन यांच्या प्रकृतीविषयी त्यांना आराम पडावा अशा शुभेच्छा देखील त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे अमिताभ बच्चन यांना मानणारा वर्ग मोठा आहे. 82ला जेव्हा त्यांना कुलीच्या सेटवर अपघात झाला होता त्यावेळेस देशभर प्रार्थना झाल्या होत्या. एवढंच नाही तर त्यावेळचे लोक सांगतात की अमिताभ बच्चन यांचा दुसरा कुठला तरी एक सिनेमा रिलीज झाला होता आणि त्या सिनेमाच्या दरम्यानसुद्धा हॉस्पिटलमधले अपडेट्स त्यांच्या थिएटरमध्ये दाखवले जात होते त्या सिनेमाच्या वेळी. आणि इतकी या सगळ्या चाहत्यांचं प्रेम आहे अमिताभ बच्चन यांच्यावर. देशभर प्रार्थना झालेल्या होत्या, देशभर लोकांनी यज्ञ केले होते, होम हवन केलं होतं आणि अमिताभ बच्चन यांना बरं वाटावं असं देखील त्यांनी त्यावेळेस प्रार्थना केल्याचं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे काल देखील अमिताभ बच्चन यांना जेव्हा बरं वाटत नाही, त्यांना कोरोना झालेला आहे हे जेव्हा स्पष्ट झालं त्यावेळेस देखील जगभरातल्या चाहत्यांकडून प्रार्थना करण्यात आली. 2005 साली देखील अमिताभ बच्चन यांची प्रकृती ठीक नव्हती, नानावटी हॉस्पिटलमध्येच ते आलेले होते, ॲडमिट त्यांना करण्यात आलेलं होतं. त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने सगळ्यांनी प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं याच्याकरता शुभेच्छा देखील देऊ केलेल्या होत्या. अमिताभ बच्चन यांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांनी केव्हाही त्यांचं आजारपण लपवून ठेवलेलं नाही आहे. म्हणजे त्यांना ट्युबरक्युलोसिसचा त्रास झाला होता ते त्यांनी सांगितलेलं होतं, हेपॅटायटिस बीचा त्रास त्यांना झाला होता ते त्यांनी सांगितलेलं होतं आणि आरोग्याविषयी त्यांनी अनेक कॅम्पेन्समध्ये स्वतः देखील सहभाग नोंदवला होता. अतिशय जागरूक नागरिक म्हणून त्यांनी अनेक गोष्टींमध्ये राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल यांच्या ज्या आरोग्याविषयीच्या वेगवेगळ्या कॅम्पेन्स आहेत, आपल्याला आठवत असेल की पोलिओच्या कॅम्पेनमध्ये शाहरुख खान आणि अमिताभ बच्चन एकत्र होते. तशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अगदी कोरोना जेव्हा त्याचा संसर्ग वाढायला लागला, लॉकडाऊन सुरू झालं होतं, त्यावेळेस देखील कोरोनाविषयीची जागृती करण्यासाठी काही व्हिडिओज अमिताभ बच्चन यांनी रिलीज केलेले होते. लोकांना आव्हान केलं होतं, लोकांना सूचना दिल्या होत्या की कशा पद्धतीने आपण स्वच्छता राखली पाहिजे, कशा पद्धतीने आपण सुरक्षितता केली पाहिजे. त्यामुळे या सगळ्यांच्या बाबतीत कमालीचा जागरूक असलेला हा अभिनेता आहे. आणि म्हणूनच जेव्हा अमिताभ बच्चन काल नानावटी हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत, त्यांचा चेकअप सुरू आहे का, त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे का, अशी जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावेळेस कुठल्याही शंकाकुशंकांना वाव न ठेवता अमिताभ बच्चन यांनी स्वतः ट्विट करून स्पष्ट केलं की मला कोरोना झालेला आहे, कोरोना पॉझिटिव्ह मी झालेलो आहे. आणि त्यांनी एक त्यातलं ही सुद्धा गोष्ट आहे, फक्त त्यांनी स्वतःपुरतं सांगितलं अशातला भाग नाही आहे, तर त्यांच्या संपर्कात आलेल्या 10 दिवसांमध्ये जे कोणी संपर्कात आले असतील त्यांनी देखील स्वतःची चाचणी करून घ्यावी आणि कोरोनाबद्दलची आपली शंका दूर करावी असं देखील आवाहन अमिताभ बच्चन यांनी केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे अमिताभ बच्चन यांनी सार्वजनिक आरोग्याविषयीची जनजागृती केली असेल आणि ते करत असतानाच आपल्या देखील आजारपण त्यांनी लपवलेलं नाही आहे आणि आज त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
सागर आणि विवेक, तुम्ही दोघे आपल्याबरोबर असेच थांबा. अमिताभ बच्चन अर्थात कोरोनाग्रस्त झाल्याचं आपण बघतोय, त्याचा संसर्ग त्यांना झाला आणि या संसर्गातने ते सही सलामत बाहेर पडतील याबद्दल चाहत्यांच्या शुभेच्छा कायम त्यांच्या पाठीशी आहेत, अभिषेकच्या पाठीशी देखील शुभेच्छा आहेत. पण याच विषयी राज्याचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
महानायक अमिताभ बच्चन आणि श्री abhishek Bachchan दोघेही पॉझिटिव्ह डिटेक्ट झालेले आहेत. त्यांनी त्यांच्या असलेल्या लक्षणांच्या आधारावर अँटीजन टेस्ट्स केल्या आणि त्या पॉझिटिव्ह आल्यामुळे नानावटी हॉस्पिटलमध्ये ते स्वतः दोघेही ॲडमिट आहेत. त्यांची प्रकृती ही स्टेबल आहे, माइल्ड कफ आणि फीवर आहे आणि ही माहिती डॉक्टर पाटकर जे तिथले डायरेक्टर मेडिकल सर्व्हिसेस आहेत त्यांनी मला दिलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या परिवारातले इतर मेंबर्स जे आहेत, जया बच्चन जे असतील, ऐश्वर्या राय असतील, यांनीसुद्धा टेस्ट करून घेतलेल्या आहेत. त्यांचे रिपोर्ट्स उद्यापर्यंत येतील आणि बच्चनजींनी ट्विटमध्ये आवर्जून सांगितलं आहे की जे जे लोक त्यांच्या सानिध्यात मागच्या 5-7 दिवसामध्ये आले होते त्या सर्वांनी आपली टेस्ट करून घ्यावी आणि स्वतःला क्वारंटीन करावं. मी ईश्वराला प्रार्थना करेल की अमिताभ बच्चनजी लवकर यातून बाहेर पडावेत.